नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या तेजसने मानसीच्या त्या फॉर्मवर मानसी सनस असं नाव लिहिलेलं असतं. नर्स त्या नाव वाचतात आणि तेजसला बोलतात की तुमचं पेशंटशी काय नातं आहे, तर तुम्ही इथे पती लिहिलं ना, मग तुम्ही सनस आणि तुम्ही प्रभू, हे असं कसं बरं, असं पण नर्स या तेजसला बोलतात. तर तेजस बोलतो की अहो मानसी सनस हे नाव त्यांच्या माहेरचं आहे. त्यानंतर इकडे नर्स या तेजसला सांगतात की तुम्हाला लवकरात लवकर दोन लाख रुपये भरावे लागतील असं पण आता इकडे नर्स जेव्हा ह्या तेजसला सांगतात त्यावेळेस तेजसला तर खूप मोठा धक्का बसतो. आता तेजस बोलतो की दोन लाख रुपये, तर नर्स बोलतात की हो, आपल्याला ऑपरेशन करावं लागणार आहे, त्यामुळे ते पैसे तर भरावेच लागतील असं पण मॅ-, नर्स ह्या आपल्या ह्या तेजसला सांगतात आणि एक कॅरी बॅगच्या हातात देतात आणि त्या कॅरी बॅगमध्ये ह्या मानसीच्या अंगावरील जे काही दागिने असतात ते ठेवण्यासाठी सांगतात. तर तेजस आता त्या मानसीचे सर्व काही अंगावरील दागिने त्या कॅरी बॅगमध्ये ठेवतो. तर आता इकडे तेजसला खूप काही आठवणी आठवत असतात, कारण त्या दागिन्यामध्ये मंगळसूत्र असतं, जोडवी असतात, सर्व काही सौभाग्यांचे अलंकार या दागिन्यामध्ये असतात. हे सर्व तेजस एक एक हातात घेऊन त्या कॅरी बॅगमध्ये ठेवत असतो. आणि त्याच वेळेस आता तेजसला या नर्सचे बोलणं आठवत असतं, कारण दोन लाख रुपये भरण्यासाठी नर्सने तेजसला सांगितलेलं असतं, त्यामुळे तेजस टेन्शनमध्ये आलेला असतो. आता तेजस ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो आणि मंगळसूत्र हातात घेतल्यानंतर इकडे मानसीचं बोलणं आता तेजसला आठवतं. मी फक्त माझ्या आयुष्यामध्ये तुमचा सोडून कुणाचा विचार करू शकणारी नाहीये हे लक्षात ठेवा, आणि हे मंगळसूत्र माझ्या बाबांनी माझ्या हातात दिलेलं आहे, केवळ फक्त तुम्ही माझ्या बरोबर साथ देण्याचं जे काही वचन आहे ह्या मंगळसूत्रामुळे खूप मोठं वचन आहे आणि आज मंगळसूत्रामुळे आपण एकत्र आहोत. ज्यावेळेस ह्या तेजसने मानसीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं हे सर्व क्षण आता तेजसच्या डोळ्यासमोर येतात आणि तेजस त्या मंगळसूत्राकडेच एकटक बघत राहतो. तर तेजस पटकन ते सर्व दागिने कॅरीबॅगमध्ये घालतो आणि इकडे मोबाईल घेऊन साईडला येतो. आता इकडे मोबाईल घेऊन साईडला येतो आणि लगेच इकडे सुयोगला कॉल करतो. सुयोग तर गाडी चालवत असतो, तेवढ्यामध्ये आता फोन आल्यामुळे सुयोग आपली गाडी थांबवतो आणि खिशामधून मोबाईल काढतो. तर आता तेजसचा कॉल आलेला सुयोगला दिसतो. त्यानंतर आता इकडे सुयोग या तेजसवर खूपच भडकतो आणि बोलतो की कशाला कॉल केलास रे मला, झालं ना तुझं बोलून सर्व, आता कॉल कशासाठी केलास तू, असं पण सुयोग या तेजसला बोलतो. आता सुयोगला माहीत नसतं की मानसीचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून. तर आता तेजस या सुयोगला सॉरी असं बोलतो. लकी चार्मशी भांडायचं म्हणून तुझ्याशी मी वाईटच वागलो, परंतु वेगळंच काहीतरी होऊन बसलं असं पण तेजस या सुयोगला बोलतो. तर सुयोग बोलतो की काय झालं नेमकं, तर तेजस बोलतो की लकी चार्मच्या जीवावर उठलंय, थोडंसं बेतलंय असं पण इकडे तेजस जेव्हा सुयोगला बोलतो त्यावेळेस सुयोग बोलतो की तेजा तू नेमकं काय घडलं ते सांगशील का. आता ते सर्व काही तेजस जेव्हा ह्या मानसीचा ॲक्सिडेंट झाला तिने आपल्याला कशा प्रकारे वाचवलं हे सर्व क्षण आता तेजस या सुयोगला सांगत असतो. आणि तेवढ्या तेजस सुयोगशी जेव्हा फोनवर बोलत असतो तेव्हा पाठीमागून रणजित काठी टेकीत टेकीत असा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तर आता इकडे तेजस या सुयोगला बोलतो की दोन लाख रुपये इथे भरावेच लागतील, दोन लाख रुपयांची व्यवस्था झाली तरच मानसीवर उपचार होणार आहे, ऑपरेशन होणार आहे असे पण आता इकडे हा तेजस या सुयोगला जेव्हा फोनवर सांगत असतो तेव्हा आता रणजित ते सर्व काही बोलणं तेजसचं ऐकलेलं असतं. आता रणजित खिशात हात घालतो आणि बोलतो की मानसीवर दोन लाख रुपये रुपयांसाठी मानसीवर उपचार थांबलेत असं पण आता रणजित आपल्या मनाशी बोलतो. मला माहीत आहे तेजसची काय लायकी आहे, दीड दमडी रुपये नाही खिशात, माझी मानसी कधीच या तेजसकडे सुखाने राहू शकणार नाही माहीत आहे मला असं पण रणजित आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुनंदा व संपदा एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यात आता गायत्री येते. गायत्री त्यांना हात जोडते आणि बोलते की काय हो मानसीची आई, कधी आल्यात तुम्ही असं पण इकडे गायत्री ह्या संपदाला सांगते. आणि आता या गायत्रीला माहीत असतं की ऑलरेडी तर मानसीचा ॲक्सिडेंट झालाय, पण गायत्री खूप खुश होऊन या संपदाला विचारते की आहे का मानसी घरात मग, आणि तुमच्या दोघींचे चेहरे खूपच अपसेट झालेत, काळजीत आहेत, काही झालं का असं पण गायत्री ह्या संपदाला विचारते. त्यावेळेस आता इकडे संपदा बोलते की आत्ताच मानसीला कॉल लावला होता. तर आता इकडे गायत्री बोलते की तेच विचारते मी, कुणाचा फोन आला होता अचानक, तुम्ही दोघी एवढे अपसेट झाल्यात असं पण आता गायत्री या सुनंदा आणि संपदाला विचारते. त्यावर सुनंदा बोलते की नाही, फोन तर कुणाचा आला नाही, आम्हीच कॉल करत होतो मानसीला, परंतु मानसीचा कॉल लागत नाही असे पण आता इकडे सुनंदा या गायत्रीला सांगते. तर गायत्री बोलते की तुम्ही फोन कशासाठी करता एवढा मानसीला? सुनंदा बोलते की परंतु कॉल नाही उचलत, ही कॉल उचलत नाही असे सुनंदाही गायत्रीला सांगते. ऑलरेडी तर आता इकडे ह्या गायत्रीला सर्व काही माहीत असतं. असं बघायला मिळतं की आता तेजस पण ऑफिसला नसल्यामुळे तेजसच्या ऑफिसमधून मॅनेजरचा फोन तेजसला येतो. तर तेजस पटकन तो कॉल उचलतो. तर मॅनेजर बोलतात की कुठे आहे तेजस, आज ऑफिसला नाही आलेस? तर आता तेजस बोलतो की सॉरी सर, मला कळवायचंच राहिलं, ॲक्च्युली मी इमर्जन्सी हॉस्पिटलला आलो आहे, माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यानंतर इकडे तेजस या सरांना सांगतो की सर, मला खूप अर्जंटली इथे हॉस्पिटलमध्ये पैसे भरावे लागतील, तुम्ही माझं पेमेंट जर केलं किंवा ॲडव्हान्समध्ये जरी मला पैसे दिले तर खूप बरं होईल हो असं पण तेजस आता या आपल्या ऑफिसमधील मॅनेजरशी बोलतो. नंतर आता मॅनेजर सांगतात की हे बघा तेजसराव, मी तसे प्रयत्न करतो पैशांचे, परंतु तुम्हाला प्रॉमिस तसं देऊ शकत नाही असं पण इकडे आता हे मॅनेजर या तेजसला सांगतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर इकडे तेजसच्या लक्षात येतं की आपण जर रणजित रावांना एखादा कॉल करून पैसे मागितले तर काय होईल बरं असं म्हणत आता तेजस पुन्हा मोबाईल हातात घेतो आणि अगोदर आता इकडे तेजस हा बोलतो की नाही नको फोन करायला त्यांना. तेवढ्या सुयोग धावत पळत हॉस्पिटलला येतो. सुयोग तिथे आल्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सुयोग हा पैसे घेऊन आलेला असतो. सुयोग लगेच पैसे तेजसच्या हातात देतो आणि बोलतो की हे हे पंचवीस हजार रुपये. तेजस बोलतो की मी सर्व मित्रांना कॉल केले होते, बघू आता कोणाकोणाचे कॉल येतात ते ॲडजस्टमेंट करून मग कॉल करणार आहेत मला असे पण आता इकडे हा आपला तेजस सुयोगला बोलतो. तर सुयोग बोलतो की वहिनींना काहीच होणार नाही तेजस, तू टेन्शन घेऊ नको, आपण करू पैशांची ॲडजस्टमेंट असं पण आता इकडे सुयोग या तेजसला बोलतो. त्यानंतर आता इकडे नर्स या फोनवर बोलत असतात. तेवढ्यात आता तेजस धावत पळत येतो आणि नर्सला बोलतो की मॅडम एवढे पैसे जमा करून घ्या. आता इकडे रणजितने सर सर्व ऑलरेडी पेमेंट भरलेलं असतं, कारण रणजितने सर्व काही तेजसचं फोनवरील बोलणं ऐकलेलं असतं आणि रणजितने दोन लाख रुपये रक्कम या मानसीसाठी भरलेली असते. तेवढ्यात आता तेजस इकडे रिसेप्शनवर पैसे भरण्यासाठी नर्सकडे येतो आणि बोलतो की एवढे पैसे जमा करून घ्या. नर्स बोलतात की अहो ऑलरेडी ऑपरेशन हे सुरू झालेलं आहे आणि पैसे पण भरले गेले आहेत, असं पण आता नर्स या तेजसला सांगतात. तर तेजस बोलतो की कुणी भरले पैसे एवढे? तर आता नर्स बोलतात की तेजस प्रभू. आता तर तेजसला तेजस प्रभूंचं नाव स्वतःच ऐकताच खूप मोठा धक्का बसतो. तेजस विचार करू लागतो की नेमकं हे पैसे एवढे कुणी भरले असतील, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की संपदा आणि सुनंदा एकमेकींशी बोलत असतात. संपदा बोलते की जाते मी आता, खूप वेळ झालाय, काही जर कळलं तर मला नक्कीच कळवा बरं का, असे पण संपदा ह्या आपल्या सुनंदाला सांगतात. तेवढ्यामध्ये संपदा ही घरातून बाहेर पाऊल टाकणार तर आता दिनेश तिथे येतो. आता संपदा ही दिनेशशी बोलत असते आणि बोलते की कसे आहेत तुम्ही? तर दिनेश काहीच बोलत नाही आणि पुढे निघून येतो. तर आता सुनंदा ही तेजस समोर येते. सुनंदा बोलते की तेजसला कॉल कर जरा. तर आता इकडे दिनेश बोलतो की मी नाही कॉल करणार त्याला. तर आता इकडे सुनंदा बोलते की अरे आम्ही खूप कॉल केले परंतु तो कॉल उचलत नाहीये. तर दिनेश बोलतो की मग त्याच्या बायकोला कर. दिनेश आपल्या आईशी सुद्धा अगदी व्यवस्थित बोलत नसतो. तेव्हा मात्र इकडे दिनेश हा बोलतो की त्याच्या बायकोला कर, मला सांगू नको अजिबात. तर आता संपदा ही आपल्या मनाशी बोलते की नक्कीच काहीतरी बिनसले वाटतं यांचं, असं पण आता इकडे ही संपदा आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की मला माहीत आहे मानसीला अजून घरात सर्वांनी स्वीकारलेलं नाहीये, असे पण संपदा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही यानंतर इकडे आता संपदा या दिनेशला बोलते की अहो तुमच्या भावाभावांमध्ये कशाला वाद करता, असं पण इकडे आता ही संपदा ह्या आपल्या दिनेशला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा काठी टेकी टेकी तिकडे हॉस्पिटलला येतो. तर आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की रणजितने पैसे भरले असतील मला माहीत आहे. नंतर तेजस आता बोलतो की मानसी खरोखर मी तुमचा खूप रागराग केला, मी कधीच तुमचं ऐकलं नाही, असं पण इकडे इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात रणजित पाठीमागून येतो. रणजित लगेच बोलतो की एवढं खचून जायचं नाहीये, असं पण आता रणजित ह्या तेजसला बोलतो. ज्यावेळेस तेजस, रणजित आणि सुयोग हे तिघेजण बोलत असतात त्यावेळेस आता तेजसच्या मोबाईलवर संपदाचा कॉल येतो. तर सुयोग बोलतो की कुणाचा फोन आहे? तर तेजस बोलतो की मानसींच्या आईचा फोन आहे. त्यावेळेस आता इकडे ही संपदा ही फोनवर बोलत असते. तर सुयोग बोलतो की उचल कॉल, त्यांना काळजी वाटत असेल. तर तेजस बोलतो की तूच बोल फोनवर. तर सुयोग तो फोन आपल्या हातात घेतो आणि इकडे साईडला बोलण्यासाठी जातो. आता संपदा आणि सुनंदा तिथे असतात. तर आता संपदा बोलते की तेजसराव तुम्ही कॉल का उचलत नाही माझे? ते या सुन संपदाला माहीत नसतं की हा कॉल सुयोगनी उचललाय. त्यानंतर सुयोग बोलतो की काकू मी सुयोग बोलतोय.
इकडे संपदा बोलते की तेजस कुठे आहे? त्यावेळेस आता सुयोग बोलतो की एक प्रॉब्लेम झालाय. तर संपदा बोलते की काय प्रॉब्लेम झालाय? आता सुयोग बोलतो की अहो मानसी वहिनींचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकता संपदाला तर खूप मोठा धक्का बसतो. संपदा लगेच खूप मोठ्याने काय असं ओरडते. दिनेश लगेच संपदाजवळ जातो. सुनंदा या संपदाला धीर देत असते. तर सुयोग बोलतो की काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, ऑपरेशन सुरू आहे असं पण आता इकडे सुयोग या संपदाला सांगतो. त्यानंतर संपदा बोलते की काय ऑपरेशन? त्यानंतर इकडे संपदाला खूप टेन्शन येतं. संपदाला दिनेश आणि सुनंदा घेऊन इकडे खुर्चीवरती बसतात. पुढे असं बघायला मिळतं की आता सुनंदा ही संपदाला पिण्यासाठी पाणी देते. तर संपदा एक ग्लासभर पाणी पिते. सुनंदा नंतर संपदाला विचारते की काय झालं? तर आता संपदा खूप रडत असते. सुनंदा पुन्हा विचारते की काय झालं? तर आता संपदा बोलते की माझी मानसी, माझ्या मानसीचा ॲक्सिडेंट झालाय असं रडतच संपदा ही सुनंदाला सांगते. तेव्हा तर इकडे सुनंदाला खूप मोठा धक्का बसतो. सुनंदा तर आपल्या तोंडालाच हात लावते. दिनेश सुद्धा बोलतो की काय? तर आता इकडे संपदा बोलते की हो, तेजसराव त्यांच्याबरोबरच आहेत आणि ऑपरेशनसुद्धा सुरू आहे असं पण संपदा ही खूप रडतच या सुनंदाला सांगते. तर सुनंदा बोलते की अहो तेजसरावांनी आपल्याला सांगायला हवं होतं, का सांगितलं नाही तेजसने आपल्याला हे सर्व, असं पण सुनंदा या संपदाला सांगते. संपदा बोलते की मला आत्ताच्या आत्ता इथून निघायला हवं असं खूप रडतच संपदा ही सुनंदाला सांगते. तर सुनंदा बोलते की चला आम्ही पण येतो. आता सर्वजण इकडे हॉस्पिटलला निघतात. संपदा तर खूप रडत असते. तेवढा दिनेश सुद्धा आता हॉस्पिटलला जाणार. तर दिनेशला सर्व काही या मानसीने आपला हात कशा प्रकारे धरला होता हे सर्व क्षण दिनेशच्या डोळ्यासमोर येतात आणि दिनेश तिथेच थांबून घेतो. दिनेश लगेच आपला पाय पाठीमागे घेतो आणि घरात पुन्हा जातो. इकडे सुनंदा सर्व काही वळून बघते. सुनंदाला खूप वाईट वाटतं. सुनंदा बोलते की दिनेश अरे तू पाय मागं का घेतला, असं पण ही सुनंदा या दिनेशला बोलते. त्यानंतर संपदा व सुनंदा दोघेही इकडे हॉस्पिटलला निघतात. तर दिनेश हे सर्व काही बघतो. इकडे तर आता डॉक्टरांनी सर्व काही ऑपरेशनची तयारी केलेली असते. ऑपरेशन सुरू झालेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे ऑपरेशन सुरू झालेलं असतं. बाहेर रणजित, सुयोग आणि तेजस बसलेले असतात. सुयोग तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, तेजस सुद्धा. तेजसचा चेहरा खूप बारीक झालेला असतो. तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी चार्म तुम्ही असं का केलं, का माझ्याशी भांडल्या तुम्ही, का तुम्ही मी तुम्ही माझ्या आयुष्यात आल्या, मी तुम्हाला खूप वेळा दूर लोटण्याचा प्रयत्न केला परंतु तुम्ही माझं कधी ऐकलंच नाही, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर मित्रांनो आता इकडे तर आता मानसीचं ऑपरेशन डॉक्टरांनी सक्सेसफुल केलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही उद्याच्या भागामध्ये संपदा व सुनंदा हॉस्पिटलला येतात आणि तेव्हा आता ही संपदा आता खूप भडकलेली असते. संपदा आल्या आल्या तेजसच्या शर्टचा कॉलर पकडते आणि बोलते की मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्ही मानसीला सांगू नका, मानसी तुमच्याशिवाय जगू शकत नाही आणि ती कधी तुम्हाला सोडू शकत नाही, बघा तुमच्यामुळे माझ्या मानसीची काय अवस्था होऊन बसली ते, असे पण ही संपदा या तेजसला सांगत असते. समोर रणजित उभा असतो, जवळ सुनंदा सुद्धा उभी असते आणि हे सर्व बघून इकडे तेजस खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर मित्रांनो आता तेजस या संपदाला काय बोलणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.